पुऱ्या होशामध्ये करतात. हो.
मरणाच्या अगदी 15 मिनिटांआधी या शेतकऱ्याने हा व्हिडिओ शूट केलाय.
आता घरचे नाही येतो. माझ्या लेकराला करते बघ. काय करू?
सावकाराकडून घेतलेलं कर्ज, त्याचं चक्री व्याज आणि पैसे देऊनही सावकाराने या शेतकऱ्याची जमीन हडप केल्याचा आरोप आहे.
अजून आहे संदीप अरुण कराड उर्फ बंटी, त्याचे बी आहे. हे जगणं मुश्किल करून टाकत आहे माझ्या. त्याच्या मनाला पुरते, त्याच्या मनाला पुरते. मग मी माझ्या लेकरावर पण खूप प्रेम करतो. माझ्या लेकराची सावली चालली.
धक्कादायक बाब म्हणजे शेतकऱ्याने मरता मरता थेट सावकाराचं नाव आणि त्याने केलेला छळ याबाबत सविस्तर सांगितले. जिवंतपणी त्याला न्याय मिळाला नाहीच, पण निदान मेल्यावर तरी त्याला न्याय मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्याच्या भावाने व्यक्त केली आहे.
मी नागेश वामनराव पाटेखेडे, माझा भाऊ, लहान भाऊ गोपाल वामनराव पाटेखेडे यांना 26 नोव्हेंबर रोजी केली. त्यांनी कर्जाला कंटाळून तर गावावरून फोन आला, तसंच आम्ही रुग्णालयात गेलो. रुग्णालयात गेल्यावर डॉक्टरांनी सांगितलं, मृत घोषित केलं. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की खिशातला मोबाईल वगैरे हे सर्व कागदपत्र काढून घ्या तुम्ही. तर मग मोबाईल घेतला, तर दुसऱ्या दिवशी त्याचा उघडून पाहिला असता त्याच्यात एक व्हिडिओ सापडला. 2 व्हिडिओ आहेत. तर ते व्हिडिओमध्ये त्यांनी त्याच्या पूर्वी व्हिडिओ काढलेला होता. त्यांनी सांगितलं की राकेश गांधी आणि बंटी अरुण खरड या दोघांनी मला काही जागा सोडली नाही करायशिवाय, कारण की मी पूर्ण पैसे देऊनही यांनी शेत माझ्याकडून खरेदी करून घेतलं, व्याजासहित पैसे पूर्ण दिले. नंतर शेत पाहिजे असेल तर 20 ते 25% तुला 7 ते 8 लाख रुपये द्यावे लागतील, तरच तुझं शेत वापस भेटेल, हा नाही तर भेटणार नाही म्हणे. आता एवढे मी पैसे देऊ शकत नाही म्हणे यांना, मी कुठून आणू म्हणे एवढे पैसे, 1 एकर जमीन आहे माझ्याजवळ, ती यांनी लिहून घेतली. ॲटोवर मी एवढे पैसे कमवू शकत नाही. पूर्ण जे काही होते ते सर्व पैसे मी त्यांना दिले व्याजासहित, तरी यांनी जबरदस्तीनं माझ्याकडून शेत लिहून घेतलं.
ते दोघं कोण आहे?
राकेश गांधी आणि बंटी अरुण खरड.
कोण आहे?
मी यांना ओळखत नाही, हे अकोल्यातलेच आहेत.
कारण की त्या खरेदीवर राकेश गांधी यांचं आधार कार्ड होतं आणि बंटी खरळ हा खडकीत राहते.
बरं, मग आता पुढं काय केलं?
मी पोलीस स्टेशनमध्ये आलो तसेच पुरावा मोबाईल घेऊन, तर साहेबांनी सांगितलं आम्हाला इथं की याला खरेदी झाली तर मग याची खरेदीची झेरॉक्स लागणार आम्हाला. हां, तर आमच्याकडे तर नव्हती. मग ऑफिसमध्ये गेलो, तिथून खरेदीची प्रत काढली आणि साहेबांकडे आलो. तर म्हणत आता सध्या गुन्हा नोंदवता येत नाही, कारण की डायरी आली नाही. डायरी तिथून 3 दिवसांनी आली. 3 दिवसांनी पुन्हा आम्ही आलो सर्व गावकरी मंडळ, तर तेव्हा यांनी आमचा रिपोर्ट घेतला. रिपोर्ट घेतला म्हणजे कच्चा रिपोर्ट घेतला. नंतर 2 दिवसांनी तिथून मग स्पॉटवर आले ते. तिथून त्यांनी ते दोऱ्या वगैरे काढल्या, चपला घेतल्या, काही कोणाला विचारपूस केली नाही काय झालं आणि कसं झालं. फक्त लहान्या भावानं <clears throat> ज्यानं पहिले पाहिलं होतं त्याला विचारलं, तुम्ही पाहिलं का, बस तेवढं लिहून घेतलं कच्चा कागदा, बस वापस आलो.